आणि यानंतर वळूयात राज्यातल्या इतर महत्त्वाच्या बातम्यांकडे. बातमी आहे आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा समाजासाठी राज्य सरकारनं Hyderabad Gazetteer लागू करण्याचा निर्णय घेतला आणि यानंतर आता हैदराबाद गॅजेट हा अत्यंत कळीचा मुद्दा झालाय. हैदराबाद गॅजेटची तातडीनं अंमलबजावणी केली नाही तर आम्हाला पुन्हा दसरा मेळाव्याला सरकारला ताकद दाखवावी लागेल, असा इशारा Jarange यांनी दिलाय. तर त्याच वेळेला ओबीसी नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांनी दंड थोपटले असून हैदराबाद गॅजेटच्या जीआरच्या विरोधात सरकारला कोर्टात खेचण्याचा निर्णय Bhujbal घेतलाय. येत्या दोन दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जीआरच्या विरोधात याचिका सुद्धा दाखल केली जाणार आहे. chhagan bhujbal ओबीसी नेत्यांच्या वतीनं उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करणार आहेत.
हा जो gr आहे त्यातली शब्दरचना जी आहे ती पुढे जी आहे ती ओबीसी साठी अडचणीची ठरणार आहे. कोण सांगतं मराठ्याचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो तीन कोटी लोक आता ताबडतोब ओबीसी झाले, आता तीन कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर त्या खऱ्या खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा आमचा प्रयत्न आहे.
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलेंज नाही होत, काय नाही होत, gr आमचा काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही, काय नाही. यांना जे चौऱ्याण्णवला आमचं स्वतःचं सोळा टक्के आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटोळं झालं, ती gr कसं करायला, ती gr रद्द करायचा, पन्नास टक्क्याच्या वर गेल्याला दोन टक्के कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं gr मधलं कळत नसतं, हे आंदोलन इतक्या लांब आलंच नसतं, मराठीला एक बी नोंद मिळाली नसती, एक बी.